नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 30/9/17च्या ठळक घडामोडी. नेवाडकर प्लास्टिक सर्जरी सेंटरचे दिनांक 30/9/17 रोजी माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे यांच्या हस्ते सकाळी झाले उद्घाटन. जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 12 अ शाळा नंबर 16च्या जवळ माननीय राजवर्धन कदम बांडे व धुळ्याचे महापौर कल्पनाताई महाले यांच्या कॉन्क्रीट रस्ताचे झाले उद्घाटन. श्री नमो मिल्क सुरतवाली बिल्डिंग जवळ दिनांक 30/9/17 रोजी दुपारी माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे साहेब यांच्या हातून झाले उद्घाटन. बातमी नंबर 1. नेवाडकर प्लास्टिक सर्जरी सेंटरचा शुभारंभ दिनांक 30/9/17 रोजी सकाळी 11 वाजता दसऱ्याच्या दिवशी माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे यांच्या हातून उद्घाटन करण्यात आले. धुळे शहरात डॉक्टर श्री के. एल. बोरा यांच्या स्टेशन रोड या ठिकाणी एकच पहिला दवाखाना आहे. त्यानंतर नवीन नेवाडकर यांचा दुसरा प्लास्टिक सर्जरीचे दवाखान्याचे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर उद्घाटन झाले. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित डॉक्टर श्री अमरेश बलियार सिंग मुंबई व डॉक्टर श्री उदय भट मुंबई यांनी खास या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री सुभाषजी भामरे होते. प्रमुख उपस्थिती doctor Shri Ravi Wankhedkar, doctor Shri Annasaheb Bhaidas Patil, doctor Shri Sanjay Gore, doctor K. L. Bora, doctor Rajendra Nete, doctor Shri Ashish Patil, Sau Alka Newadkar, Dilip Newadkar, Sau Sunita Newadkar, Dhananjay Newadkar, Chiranjeev Saurish Newadkar, doctor Sau Ujjwala Newadkar हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते.
भट सरांनी मला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. म्हणजे लिटरली राऊंडला सरांचा राऊंड संपल्यानंतर कॅन्टीनला घेऊन जाणं, तिथं व्यवस्थित प्लास्टिक सर्जरी सोडून इतर गप्पा मारणं, म्हणजे एक खेळीमेळीचं वातावरण सरांनी आमच्या डिपार्टमेंटला ठेवलं. अशा या वातावरणात मी व्यवस्थित शिकलो आणि सरांची माझ्यावर कायम अशी नजर असायची, कोण हा कसं करतोय, काय करतोय, आणि एक आपला स्टुडंट, आपला विद्यार्थी म्हणून सरांनी लक्ष दिलं आणि जिथं जिथं चुकायचो तिथं तिथं रागवणं, जिथं बरोबर केलं तिथं थोडंसं ॲप्रिशिएशन देणं.
हे रोहनच्या बाबतीतच नव्हे, माझ्या बाबतीत पण झालं होतं. कारण महाराष्ट्रातला सर्वात मागास जो विभाग कोकण, त्या भागातनं मी आलो, नंतर मुंबईला येऊन स्थायिक झालो आणि बरेच ग्रामीण पार्श्वभूमी असलेले स्टुडंट्स माझ्याकडे येऊन शिकून गेले. रोहन त्यातला एक आहे. रोहनने जी 3 वर्ष नायरमध्ये काढली, हा जो 3 वर्षाचा काळ असतो तो कुठल्याही डॉक्टरसाठी एक खडतर असा काळ असतो. अनेक गुंतागुंतीचे ऑपरेशन स्वतःच्या हिमतीवर, कधी कधी एकट्याने, कोणतीही मदत नसताना पार पाडायला लागतात. अर्थात जेव्हा प्रॉब्लेम होतो त्यावेळी सिनियर्स लोकांचं मार्गदर्शन असतं, पण बऱ्याच वेळा गुंतागुंतीचे ऑपरेशन स्वतःच्या हिमतीवर पार पडायला लागतात आणि त्यातूनच माणूस तालून चुकावून जातो, शिकतो. आणि प्लास्टिक सर्जरीबद्दल मला एकच सांगायचं आहे की जनमानसात थोडासा काहीसा गैरसमज असा आहे, काहीसा तो प्रसार माध्यम.
ते डॉक्टर भटने आपल्याला सांगितलं आणि आपल्या समाजाचं परसेप्शन काय प्लॅस्टिक सर्जरीविषयी ते आपल्या जगदीश दादांनी सांगितलं. प्लॅस्टिक सर्जरी म्हटलंय की विद्रूप माणसाला अतिशय सुंदर बनवणं असा कन्सेप्ट मोर ऑर लेस आहे. आणि त्याच्यामुळे मी हा काय दादांचा दोष नाही, प्लास्टिक सर्जरी म्हणजे त्यांना ऐश्वर्या राय दाखवली, तो तुमचा दोष नाही आहे. भट सरांनी सांगितल्याप्रमाणे तो गैरसमज आहे. आणि अनावधानाने एक नाव घ्यायचं राहून गेलं, माझी सौभाग्यवती डॉक्टर सौभाग्यवती लीना. तर प्लॅस्टिक सर्जरीचं परसेप्शन आपल्याकडे हेच आहे आणि त्यामुळे आपला बघायचा दृष्टिकोन असा आहे, सर्वसामान्य माणूस, मध्यमवर्गीय आणि आपण आयुष्यात संसाराचे दोन टक्के मिळवता मिळवता बेरीस येऊन जातो आणि त्याच्यामुळे दादांचं वय जरी त्यांना सांगत असेल ऐश्वर्या राय, पण आपल्या मनात काही ते येत नाही की आता सुंदर दिसावं असो.
बातमी नंबर 2. महानगरपालिका जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 12 अ शाळा नंबर 16 जुने धुळे येथील श्री शशी तात्या यांच्या घरापासून ते पंचबाई चौक पर्यंत कॉन्क्रीट रस्ता तयार करून आज रोजी दिनांक 30/9/17ला माननीय बाबासाहेब कदमबांडे व सौ कल्पनाताई महाले यांच्या हातून या रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. या रस्त्याला अंदाजे 10 लाख रुपये खर्च झाला. या कामाचे सूचक सौ ललिता रवींद्र आघाव, नगरसेविका मनपा धुळे हे होते. या कार्यक्रमाला राजवर्धन कदमबांडे, मनोज मोरे, अशोक आघाव, यंग्या दादा, बोरसे दादा, शशी तात्या असे अनेक ज्येष्ठ महिला व पुरुष या.
वार्ड क्रमांक 12 जनतेने मला जेवढा विश्वास ठेवून मला माझ्या माता भगिनी आणि भावांनी जे प्रेम करून मला जे हक्काने एवढं निवडून दिलं, एवढं लेट आहे पण आमचं थेट राहील, लेट आहे पण कामं जरा थेट राहील.
जर थोडंफार लेट झालं तर चुकीची माफी मागतो मी. आणि जेवढे तुम्हाला आश्वासन मी दिलेले त्याच्या मी म्हणजे 25% आश्वासन दिले असेल तर 50% काम मी करेल. आणि आमदार बाबासाहेब कदम बांडे यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या मार्गदर्शनाने एक जे कामं जे होत आहे त्यांचं मोठं पाठबळ आहे. आणि माझ्या जनतेचं माझ्या मागं पाठबळ जास्त आहे. आणि दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा.
सर्व माता भगिनींना, सर्व नागरिकांना शुभेच्छा देते. आणि आज या वॉर्ड क्रमांक 12 अ या ठिकाणी माझ्या भगिनी सन्मान्य नगरसेविका ललिताताई आघाव यांच्या निधीतून ब्राह्मण गल्ली ते शशी तात्या पाठक यांच्या घरापर्यंत आज या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचा हा शुभारंभ आमचे नेते आदरणीय राजवर्धनजी कदमबांडे साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाने आणि बाबांच्या सहकार्यामुळे आम्ही धुळे शहरामध्ये अनेकानेक अशी विकासाची कामे या ठिकाणी करत आहोत आणि यापुढे देखील धुळे शहरामध्ये असेच कामे चालू राहणार आहेत. धन्यवाद.
उद्घाटनाला हजर होते. बातमी नंबर 3. श्री नमो मिल्क 25 वर्षाची यशस्वी परंपरा असलेले अंबळकर बंधूंचे सतीश दुग्धालय धुळे यांची सुरतवाला बिल्डिंगजवळ आज दिनांक 30/9/17ला दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे यांच्या हातून दुपारी उद्घाटन झाले. या नमो मिल्क सेंटरचे वैशिष्ट्य म्हणजे 25 वर्षांपासून दुधाचा व्यापार करीत आहे. म्हशीचे दूध काढल्यानंतर डायरेक्ट दूध विक्रीसाठी आणले जाते. कुठलीही भेसळ या आजपर्यंत आढळून आली नाही. श्री नमो मिल्क या शिल्केंचे सुभाषजी भामरे यांच्या हस्ते करण्यात आले.
धुळ्याचे
या कार्यक्रमाला उपस्थित माननीय अनुपजी अग्रवाल, हिरामन आप्पा गवळी, भिकन आप्पा वराडे, अनिल थोरात, बापू शेलार, बंटी मासुळे, कोडकर आप्पा, अरविंद जाधव सर, मोहन नवले, माधुरी बापनाम असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित होते. त्यांचे आभार सतीश महादेव अंबळकर व गजेंद्र महादेव अंबळकर यांनी सर्वांचे स्वागत केले.
राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझे पितृतुल्य बंधू आणि भगिनींनो, मी आपले स्वागत करतो. आज मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मी व माझे मोठे बंधू जे शून्यातून निर्माण केले त्यात सर्वात मोठा वाटा आमचे परमस्नेही व देशाचे संरक्षण राज्यमंत्री माननीय डॉक्टर बाबासाहेब सुभाषबाबा भामरे यांचा आहे.
त्याला कारणही तसंच आहे. मी 25 वर्षापूर्वी माझी आर्थिक परिस्थिती ही अतिशय नाजूक असताना दुधाच्या व्यवसायासाठी मला त्यांनी राजवाडे बँकेतून 1 लाख रुपये कर्ज मिळवून दिले. तेव्हापासून बाबांनी आमच्या आयुष्याला कलाटणी दिली.
आणि तेवढ्याच पवित्र मुहूर्तावर तेवढाच एक चांगला पवित्र कार्यक्रम होतोय, त्याबद्दल गजेंद्र अंपळकर आणि सतीश अण्णा अंपळकर आणि संपूर्ण परिवाराला मनापासून शुभेच्छा. हा परिवार गेल्या 25 वर्षापासून एक कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं आहे. माझ्या आयुष्यात 30 वर्षाच्या वैद्यकीय सेवेतनं कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी याच्या माध्यमातनं आणि सामाजिक कार्यकर्ता आणि आता राजकीय कार्यकर्ता, खासदार आणि मंत्रीच्या माध्यमातनं मी नशीबवान आहे की असंख्य लोक मला या प्रवासात भेटले. आणि मगाशी अशाच या प्रवासाच्या सुरुवातीला या अंपळकर कुटुंबाची भेट झाली.